आज या ठिकाणी आपली निवडणूक खऱ्या अर्थानं काल होणार होती, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे ज्या कोर्ट केस होत्या त्यामुळे आपली निवडणूक पुढे गेलेली आहे आणि येणाऱ्या 20 तारखेला आपली निवडणूक होणार आहे. परवा आमदार साहेबांनी सांगितले की आपली निवडणूक आता पुढे गेलेली आहे आणि त्यामुळे आता 20 दिवसाचा अवधी या ठिकाणी आहे, परंतु आपण न थांबता या निवडणुकीच्या करता सर्व आपले जे पदाधिकारी आहेत, सर्व आपले कार्यकर्ते आहेत त्यांना एकत्र करून पुढच्या 20 दिवसामध्ये, आता राहिलेत आपल्याला 17 दिवस, त्या 17 दिवसामध्ये आपण आपल्या मतदारासोबत संवाद साधला पाहिजे. आपल्या सर्व उमेदवारांनी येणाऱ्या काळामध्ये सर्व मतदारासोबत संवाद साधून जे आपण या ठिकाणी गेल्या 10-15 दिवसापासून जे आपण प्रचार केला, आपल्या सर्व नेते मंडळींनी आपल्या भाषणातून जे मुद्दे सांगितले त्या माध्यमातून आपण मतदारांना त्या ठिकाणी पोहोचून आपल्या जे महायुती सरकार आहे यांनी जे आजपर्यंत केलेलं कार्य आहे, मग त्या माध्यमातून आपण पाहिलं असेल की राज्य सरकारच्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांच्या माध्यमातून या राज्यामध्ये सर्वच घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्या ठिकाणी आपल्या महिला भगिनीसाठी लाडकी बहीण योजना असेल, आपल्या मुलींसाठी मोफत शिक्षण असेल, सुकन्या कन्या योजना असतील किंवा महिलांसाठी एसटी मध्ये अर्ध तिकीट असेल किंवा जे आपले तरुण आहेत त्यांना जे बेरोजगार आहेत त्यांना त्या ठिकाणी विविध आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून त्या ठिकाणी अण्णासाहेब पाटील महामंडळ असतील, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळ असेल, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महामंडळ असेल किंवा इतर सर्वच महापुरुषाच्या नावे ज्या महामंडळ स्थापन केले आहेत त्यांना सुद्धा त्या ठिकाणी त्यांचा व्यवसाय सुरू करण्यासाठी बँकेच्या माध्यमातून कर्ज उपलब्ध करून देऊन त्यांचं जे कर्जाचं व्याज आहे त्या सरकार त्या ठिकाणी भरते. आणि आपण पाहिलं असेल की आपल्या तालुक्यामध्ये राजमाता बँक असेल, मालकांची पंढरपूर बँक असेल किंवा लोकमंगल बँक असेल, या माध्यमातून अनेक तरुणांना त्या ठिकाणी या महामंडळाच्या माध्यमातून कर्ज उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याच वेळी आपण पाहिलं असेल की शेतकऱ्यांचं जे छोटी कर्ज आहे ते माफ केलेले आहे सरकारनं. गेल्या महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली त्यावेळी आपल्या तालुक्यातील शेतकऱ्यांना आमदार साहेबांच्या माध्यमातून 140 कोटी रुपयाचं अनुदान प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावरती आलेलं आहे. असे अनेक विकास कामं राज्य सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेले आहे. आपल्या तालुक्यामध्ये तर भरपूर मोठ्या प्रमाणात आमदार साहेबांच्या माध्यमातून, प्रशांत मालका या माध्यमातून पंढरपूर मंगळवेढामध्ये अनेक विकास कामं झाले.
आपण सांगत असताना पाहिलं की आपल्या गावामध्ये प्राथमिक शाळेमध्ये आपली सर्व मुले असतात. आपण पहिल्यापासून इंग्लिश मीडियम पेक्षा प्राथमिक शाळेमध्ये आपली मुलं घालत असतो आणि या शाळेमध्ये सर्व सुविधा उपलब्ध व्हाव्या म्हणून 14 कोटी रुपयाच्या शाळा आपल्या शहरामध्ये बांधण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. आपण आज पाहतोय की एक आपलं नाट्यगृह जे पूर्वी होतं त्या ठिकाणी चांगलं सांस्कृतिक भवन व्हावं यासाठी प्रशांत मालक असतील, आमदार साहेबांनी, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला. आज शहरात चांगले सांस्कृतिक भवन आपले त्या ठिकाणी काम चालू आहे. शहरातील अनेक भागातील रस्ते, आपलं जे विकास कामाचं पुस्तक आहे त्यामध्ये आपण दिलेलं आहे की शहरात आमदार साहेबांच्या माध्यमातून अनेक विकास कामं झालेली आहेत. काही भागात सभामंडप झालेत, काही भागात रस्ते झालेत, प्युअर ब्लॉकची कामं झाले आणि त्याच माध्यमातून आपण पाहिलं असेल की या शहरामध्ये पिण्याच्या पाण्याची सुद्धा आपल्या फिल्टरवरून जे पाईपलाईन झाले आहे टाकीपर्यंत, त्यामुळे आपल्याला जे पाण्याचा जो सारखी वारंवार अडचण होत होती ती सुद्धा दूर झालेली आहे. नवीन पाण्याच्या टाक्या 2 या ठिकाणी बांधण्यात आलेल्या आहेत. असे अनेक विकास कामं आपल्या शहरामध्ये झालेले आहेत. आपण एका बाजूला पाहतोय प्रशांत मालक असतील, आमदार साहेब आपल्या या भारतीय जनता पार्टी महायुतीचं नेतृत्व करतायत. विकास करणारी माणसं दोघं एका बाजूला आहेत. आपण पाहिलं असेल प्रशांत मालकांनी युटोपियन कारखाना असेल, आमदार साहेबांनी फॅबटॅप कारखाना असेल, सूतगिरणी असतील, बँक असेल किंवा कंस्ट्रक्शन कंपनी असेल, या माध्यमातून आपल्या तालुक्यातील अनेक लोकांना त्या ठिकाणी या दोन नेत्याच्या माध्यमातून उद्योग उभारून आपल्या तालुक्यातील अनेक बेरोजगार तरुणांना या दोघांच्या माध्यमातून काम दिलेलं आहे हाताला. म्हणून बंधूंनो, आपण हे विकास विजन असणारे दोन नेते आपल्या समोर आहेत आणि आता काय टीका जास्त करायची वेळ नाही आता, परंतु लोकांना सांगितलं तर पाहिजे की आज एका बाजूला या तालुक्याचं व्हिजन असणारी, या जिल्ह्याचं व्हिजन असणारी माणसं आहेत आणि दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं पॅनलमध्ये पॅनल प्रमुख कोण आहेत, ज्यांनी 20 वर्ष नेतृत्व केलं. सकाळी सुद्धा आमदार साहेब आम्हाला त्यांचा निरोप आला, आम्ही घरी गेलो, आम्ही विनंती केली त्यांना, निवडणूक होईल जाईल, निवडून कोण येईल पडेल जाईल, परंतु ज्यावेळी तुम्ही सभेमध्ये भाषण करताय त्यावरती स्टेजवरती आपल्या सर्वांच्या भगिनी, माता भगिनी ह्या कधी स्टेजवरती आलेल्या नसतात, परंतु त्या या माध्यमातून निवडणुकीच्या आलेल्या आहेत. ज्यावेळी तुम्ही भाषण करताय त्यावेळी खालच्या थरावरती जाऊन टीका करणं आम्ही सरांना विनंती केली, आजपासून बंद करा, कारण तुम्ही फक्त पुरुष असल्यावर तुम्हाला काय बोला, पण महिला भगिनीसमोर तर आमची विनंती आहे, या शहरातील गावातील सभेमध्ये सुद्धा महिला असतात, परंतु खालच्या पातळीवरती जाऊन टीका करू नका म्हणून आम्ही आज विनंती गौरव उरकुलन मी जाऊन करून आलोय त्यांना मगाशी. त्यामुळे इथले पुढच्या काळात ते सुद्धा चांगल्या पद्धतीनं त्यांच्या डोक्यात फरक होऊन देव बुद्धी देईल चांगलं बोलण्याची. आणि दुसऱ्या बाजूला मालक आपण पाहिला असेल, गेल्या 8-10 दिवसापासून निवडणूक आल्यावरच रिचेबल होणारी माणसं या तालुक्यामध्ये पण येऊन या पॅनलचं नेतृत्व करतायत, येऊन या ठिकाणी टीका करण्याचं काम त्यांनी सुद्धा केलेलं आहे. परंतु त्यांना सुद्धा या सोशल मीडिया असतील किंवा आम्ही सुद्धा भाषणाच्या माध्यमातून सांगितले की कोरोनाचा काळ असेल त्यावेळी कोण या तालुक्यामध्ये सक्रिय होतं. दामाजी कारखानाच्या माध्यमातून आमदार साहेब असतील, तुम्ही युटोपियन कारखान्याच्या माध्यमातून आम्ही सर्वांनी सुद्धा एकत्र येऊन या कोरोनाच्या काळामध्ये या शहरातील नागरिकांना आधार दिला. त्यावेळी रेमडेसिवीर इंजेक्शन असतील, दवाखाने असतील, आपण सर्वांनी त्या ठिकाणी मालक वेळ प्रसंगी अंत्यविधी सुद्धा त्या ठिकाणी करण्याचं काम केलं. त्यावेळी समोरच्या पॅनलचं नेतृत्व करणारी माणसं not reachable होती. ते व्हॉट्सअपला मालक फिरते, नदीच्या कडेला पत्ते खेळण्यात काय मग्न असतात, अशा पद्धतीनं समोरचं पॅनलचं नेतृत्व आहे. म्हणून आज येणाऱ्या जे 17 दिवस आहेत राहिलेले, त्या 17 दिवसामध्ये आपण लोकांना मतदाराला समजून सांगितलं पाहिजे की समोरच्या बाजूचं जे पॅनल आहे त्यांचं नेतृत्व काय आहे. भविष्यात निवडणूक झाल्यानंतर सरकारमध्ये ज्या लोकांचा शब्द चालतो, या शहराला आज आमदार साहेब प्रशांत मालकांच्या माध्यमातून निधी मोठ्या प्रमाणात आज उपलब्ध होतोय. भविष्यात मंगळवेढा शहराचा जर विकास व्हायचा असेल, मंगळवेढा शहरात चांगल्या पद्धतीनं विविध योजना आणायच्या असतील तर या दोघांच्या नेतृत्वाखाली जे आपलं पॅनल आहे त्या पॅनलला आपण मतदान करण्यासाठी आणि समोर जर केलं तर त्यांचं सरकारमध्ये आज काय भविष्य आहे. आमदार साहेब त्यांच्या आता जे प्रणित आता सभा घेत आहेत त्या पॅनलमध्ये आता माहितीच्या अधिकारात फिरोजने माहिती काढली, गेल्या 2 वर्षात मंगळवेढा तालुक्यात आता फक्त एक सभा मंडप मंजूर झाला भोशाला, त्या नंदेश्वरला, त्याचं फक्त काल भूमिपूजन झाले. एकही रुपयाचा निधी या तालुक्यात खासदार फंडातून आलेला नाही किंवा त्यांनी खर्च केलेला नाही. अशा पद्धतीने काम करणारी माणसं समोर आहेत. आता जास्त काही या ठिकाणी टीका न करता येणाऱ्या 20 तारखेला आपण सर्वांनी राहिलेल्या 17 दिवसामध्ये मतदारापर्यंत पोहोचून आपले जे भारतीय जनता पार्टी जे उमेदवार आहेत त्यांचं चिन्ह कमळ आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जे उमेदवार आहेत त्यांचं चिन्ह घड्याळ आहे. या सर्व उमेदवाराला निवडून आणण्यासाठी आपण प्रयत्न करावा ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.